संत शिरोमणी काशीबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज गुरव समाज मेळावा संपन्न होतोय आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रभर ज्या गुरव समाजाचं नेतृत्व करताय त्या समाजाला न्याय भेटावा म्हणून आपल्या स्वतःची काळजी न करता महाराष्ट्रभर फिरताय ते मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आदरणीय ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती, आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करताय ते अशोकरावजी पांडे साहेब, त्याचबरोबर निमंत्रक दत्ताजी बंदावणे, नवनाथजी पांडे, सर्वच आपल्या गुरव समाजातील कार्यकर्ते, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे विजयकुमार कौदरे साहेब, समोर उपस्थित असणारी सर्व मायबाप जनता, उपस्थित मीडिया. खरं तर तुमचं आणि आमचं नातं असं आहे की प्रत्येक देवालयाचा पुजारी गुरव समाजाचा, तसे महादेवाचे पुजारी महादेव कोळी समाजाचा, भीमाशंकर असेल किंवा जी काही महादेवाची मंदिर आहेत तशी आम्ही पुजारी. थोडासा आमच्या भोळेपणामुळं देवस्थान आमच्या ताब्यातून गेली आणि शेंडीवाल्यांचं तिथं अतिक्रमण झालं. आपणही साधी भोळी म्हणून आपण देवाच्या जवळ, पण काल परत आपण पाहतोय की समाजामध्ये पुजारी एक जण आहे, पण बाकीचा समाज वाढणार कसा, त्याची प्रगती कशी होणार? शिक्षण घेऊनही पोरं मोठी झाली, परंतु मुख्य प्रवाहात आणताना खूप मोठ्या अडचणी. प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजाचं पडलंय, प्रत्येक जण आपण सारे एक आहेत एवढं म्हणतो, परंतु प्रत्येक जण आपल्या समाजासाठी भांडत असतो, मग तिथं बाकीच्यांकडं दुर्लक्ष होतं. तेव्हा समाज संघटित असणं गरजेचं आहे आणि समाज संघटित होतोय आणि म्हणून आज तुमच्या प्रश्नाची कुणाला तरी दखल घ्यावी लागते.
मी akole तालुक्यापुरतं बोलताना पिंपळगाव माता किंवा माझ्या पठारावरती बराच गुरव समाज आहे, पण तेथील समाजाची अवस्था काय आहे? आपली तेथली पोरं आचारी म्हणून काम करतात, कुठं लग्नाचं वाढ, मग सगळं कष्टानं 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 सरकार म्हणून त्यांच्या दारात काय आलं हे महत्वाचं आहे. akole तालुक्यातही परिस्थिती तशी आहे, शेती पिकवताय, काबाड कष्ट करताय, हे सगळं सगळं करून कोण हॉटेल चालवतोय, पण सरकार म्हणून त्यांच्या वाट्याला काय आलं हे सगळे प्रश्न उपस्थित राहत आहे. आणि सरकार म्हणजे काय? आपणच निवडून गेलेली लोक जे चालवतायत ते सरकार. मग आपण निवडून दिलेली लोक जर फक्त एका पंचवार्षिकला, समजा किरण लहामटे तुम्हाला येत फक्त 2024लाच विचारायला येत असेल तर तो तुमचा सरकार नाही. तुमच्या प्रश्नाशी त्याने एकरूप राहिलं पाहिजे, तुमचे प्रश्न ते मांडले पाहिजे. कारण आपल्या भारतामध्ये प्रत्येकाच्या मताला तीच किंमत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण सगळे भारतीय आहोत आणि शेवटला भारतीय हे सांगितलंय, परंतु हे खरंच अंमलात येताना आपल्याला दिसतंय का? शिवरायांनी 18 पगड जाती एकत्र घेऊन आपला आपला कारभार उभा केला, आपलं राज्य उभं केलं, पण आज तसं होताना दिसतंय का? का जाती जातीमध्ये छकलं पाडून राजकारण होताना दिसतंय? हे पण आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून समाजाचं हित म्हणून एकत्र या. तुमचा पुण्याचा मेळावा होता, योगायोगानं अमोलजींमुळे मला तिथे येता आलं. मध्ये तुमच्या अकोल्यातील मेळाव्यांनाही मी उपस्थित होतो आणि ॲडव्होकेट साहेबांची माझी 3-4 वेळेला भेट झाली, एका लग्नाच्या कार्यक्रमात पण भेट झाली. पण मित्रांनो, हा एक चांगला माणूस आपल्याला लाभलाय. जर आज डायलिसिस सकाळी होतंय आणि हा माणूस इथे येतोय, मग या माणसाला आपल्या समाजाची किती तळमळ, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कारण माणूस स्वतःसाठी फक्त बहाणे उरकत असतो, बहाणे शोधत असतो. लांबचा प्रवास म्हटलं का आज मला हे काम आहे, मी आजारी पडलो, मला सर्दी झाली, मला खोकला झाला. पण हा माणूस जर वयाचं 50 वर्ष डायबिटीसनं ग्रस्त आहे आणि ह्या काळात जर आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस करावं लागतोय आणि तरी सुद्धा तुमच्यासाठी हा माणूस आपल्या समोर आहे. देवाकडे प्रार्थना करतो, या माणसाला उदंड आयुष्य दे, या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची, गुरव समाजाचं नेतृत्व करण्यासाठी त्याला शक्ती दे. कारण ह्या समाजाला ह्या माणसाची गरज आहे. रोजचा इतका सारा प्रवास करायचा, आता मी राजकीय नेता आहे, मी आमदार आहे. ज्या वेळेला मी जिल्हा परिषद सदस्य होतो त्यावेळेस मला माहित होतं की मी कधी ना कधी आमदार होणार आहे, म्हणून मी पळत होतो, इकडे जात होतो, तिकडे जात होतो. आता आमदार झाले होते, मला पगार आहे, आधी माझं हॉस्पिटल होतं, त्यामुळं मला महाराष्ट्रभर फिरणं किंवा कुठं जाणं एवढं काही अवघड नाही. विमानाचा प्रवास केला तर कदाचित 2, 4, 5, 6 प्रवासांसाठी मला भत्ता भेटतो. पण हा माणूस स्वतःचा काळा कोट बाजूला ठेवून, वकिली बाजूला ठेवून, पदरची खर्च मोड करून जर महाराष्ट्रामध्ये फिरत असेल तर हा माणूस आपल्यासाठी महत्वाचा. आणि ही महाराष्ट्राची तळमळ आता यानंतर तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. पण ह्या निमित्तानं खुणगाठ बांधून जा. तुमच्या किती संघटना आहेत मला काही माहित नाही, पण किती संघटना असू द्या, समाजाच्या प्रश्नासाठी सगळेजण एकत्र या. मतभेद किती असू द्या, मतभेद विसरून जा आणि समाजासाठी, समाजाच्या प्रश्नासाठी एकत्र या. मग आमच्या नेत्यांची डोके ताळ्यावरती येतील. तुम्ही आमच्याकडे मागणी कराल की आम्ही लोक नीटपणानं सभागृहामध्ये मांडू. आजच्या निमित्तानं तुम्हाला जास्त बोलत नाही, पण एवढं मात्र नक्की सांगतो की तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित कराल किंवा ड्राफ्टिंग करून माझ्याकडे द्या, जेव्हा काही येणारं अधिवेशन असेल त्या काळामध्ये तुमच्या प्रश्नाला नक्की वाचा फोडण्याचं काम सभागृहामध्ये मी करेन. लक्षवेधीच्या निमित्तानं असेल किंवा तारांकित प्रश्नाच्या निमित्तानं असेल, महाराष्ट्रामध्ये गुरव समाजाचा आवाज उठेल. आणि तसाही मी रंजलेल्या गांजलेल्या तालुक्यात जन्माला आलो. सर्वसामान्यांना न्याय द्यायचा, तळागाळातल्या माणसाला न्याय द्यायचा, शेवटच्या माणसाला न्याय द्यायचा, हे माझं काम आहे. मागं मी एकदा पुण्यामध्ये आलो, असंच मला एका आंदोलनासाठी बोलवलं गेलं. भटक्या समाजाची सगळी मंडळी होती. ते म्हणे आता आमची गणना कुठं होणार, आम्ही नंदीवाले, आमचा कोणी विचार करणे, जातीचा दाखला भेटत नाही. बेलदार म्हणे आम्ही जातो, खांदायचं काम करतो, आमचं कोणी गणना करत नाही. साहेब म्हणे आम्ही किती आहेत तालुक्यात हे माहित नाही, कदाचित मतानं कमी असेल, पण आमचा प्रश्न महाराष्ट्रात मांडल का? ह्या मागच्या अधिवेशनात मी त्यांचा प्रश्न महाराष्ट्रात मांडला. त्यांना खूप आनंद झाला, म्हणे आमची कोणी गणनाच करत नव्हता. नंदीवाला, डोंबारी, आमकं दमकं ह्या लोकांकडे पाहायला म्हणे कोणी वेळ नाही, आम्ही संघटित नाहीये. अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळं त्या देशातील प्रत्येक माणसाला त्याचा अधिकार भेटला पाहिजे, गुरव समाजालाही त्याचा अधिकार भेटला पाहिजे. श्री संत शिरोमणी काशीबाबा महाराज यांच्या आज पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण जमा होताय, तर ह्या निमित्तानं एक संकल्प करा की समाजासाठी वेळ देऊया, समाज संघटित करूया आणि सरकार दरबारी जे काही मांडायचं आहे, भांडण्याची वेळ आली, रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आपलं कोणी नेतृत्व करेल त्याच्या मागे उभं राहूया, हा संकल्प करा. या निमित्तानं तुम्ही बोलवलं, आम्हाला सत्कार केला, बोलण्याची संधी दिली. मनापासून मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांचं, आयोजकांचं आणि उपस्थितांचं आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.